श्रमजीवी, बुद्धिमत्ता, गुणकौशल्य, आत्मनिर्भर, देशसेवा अशा विविध क्षेत्रांमध्ये अनेक गुणीजन आपली स्वतःची नोकरी, उद्योग, व्यवसाय, संसार या गोष्टीला बाजूला ठेवून अविरतपणे समाजासाठी झटत असतात. तर काही मंडळी बुद्धिकौशल्य, श्रम, पैसा आणि कर्तृत्वाचा वापर करून समाजाचे व देशाचे हित साधणारे कार्य करीत असतात. अशा गुणीजनांचं कौतुक करणं हा मानवी धर्म आहे आणि याचं पालन सहारा फाउंडेशनकडून समाजामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय केलेल्या कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं कार्य करतात, असं मत माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी सहारा फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण प्रसंगी बोलताना व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र व गोवा राज्य बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट विवेक घाटगे होते. त्यांनी देखील गुणी गौरवजनांचं कौतुक तसेच श्रमजीवी, कष्टकरी व होतकरूंना सहकार्य करून त्यांना उभारी देण्याचं अनमोल कार्य हे सहारा फाउंडेशन संस्थापक पापालाल संधी व त्यांचे सहकारी करीत असतात. त्यामुळेच आज महाराष्ट्र राज्यामध्ये सहारा फाउंडेशनचं कौतुक होत आहे, असं मत मांडलं. कार्यक्रमास पैलवान अमृत भोसले, हातकणंगले पंचायत समितीचे सभापती रेश्मा संधी, कबनूर गावचे सरपंच शोभा पवार, ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, युवा नेते गणेश पालकर, प्रमोद पाटील, जयेश बुगड, अमर चव्हाण, सिने अभिनेत्री शुभांगी गायकवाड, गृहरक्षक दलाचे प्रशासकीय अधिकारी श्री साळवे, कोरोचीचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे, सहारा फाउंडेशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रवेश संधी, दीपक नारंदेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्यातून आलेल्या पुरस्कारकर्त्यांना पुरस्कार देण्यात आले. स्वागत महेश कांबळे, प्रास्ताविक सहारा फाउंडेशनचे संस्थापक पापालाल संधी व आभार उमेश जाधव यांनी मानले. सूत्रसंचालन सिने अभिनेते सचिन बेलेकर यांनी केलं. यावेळी सहारा फाउंडेशनचे सुरेश कुंभार, मुनीर जमादार, सचिन सुतार, विजय देसाई, युसुफ मकानदार, सचिन कांबळे, जैद भोकरे, महेश शिवडकर, महेश पाटील आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.